महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचं चौतीसावं राज्यस्तरीय अधिवेशन आज लातूर नगरीमध्ये संपन्न झालं. या जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील साहेब यांच्या हस्ते दिमाखात त्याचं उद्घाटन झालं. आणि ज्येष्ठ नागरिकाचं अधिवेशन म्हणजे आमच्यासाठी आनंद पर्वणी असते, एक प्रकारचा आनंद मेळावा ज्येष्ठांचा. ज्येष्ठांच्या समस्या काय असतील त्याच्यावर निवारण करणं, त्याच्याबद्दल वा चर्चासत्र आयोजित करणं आणि चांगले प्रकारचे निर्णय घेऊन ज्येष्ठांचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी होण्यासाठी जे काही करता येईल या अधिवेशनाच्या माध्यमातून त्याची दखल घेणं. आता आमचे बरेचसे प्रश्न राज्य सरकारकडून सुटलेले आहेत, जवळपास ऐंशी टक्के प्रश्न सुटलेले आहेत, थोडे बहुत प्रश्न शिल्लक आहेत. आणि महत्त्वाचे दोन तीन प्रश्न मी आपल्याला सांगतो की कोरोना काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांना जी सवलत मिळते रेल्वे प्रवासामध्ये, महिलांना पन्नास टक्के आणि पुरुषांना चाळीस टक्के, ती सवलत कोरोना काळामध्ये काढण्यात आली, विड्रॉ केली थोडक्यात. अशी मागणी आमची आता की जवळपास दोन वर्ष संपलेत कोरोना आता आणि सर्व सुरळीत चालू आहे, ती जी आमची जी सवलत काढून घेतली ती पूर्ववत करण्याबद्दल आम्ही केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवजी यांना भेटलो, महाराष्ट्राचे मागे मागचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री अश शिंदे साहेबांना भेटलो. त्यांनी वैष्णवजींना पत्रही दिलं, फोनही लावला, पण अजून काही त्याच्याबाबत सकारात्मक निर्णय झाले नाही आहे. कारण हा ज्येष्ठाचा हक्क आहे, आम्ही काही दुस वेगळं काही मागत नाही, जी आम्हाला मिळत होती ती सवलत मागतो आहे. आणि ह्याच्यामुळं आमच्या लोकांच्या ह्याच्यावर थोडा आर्थिक बोजा पडत आहे, सर्वसामान्य माणसाला ह्याचा त्रास होतो आहे, म्हणून आम्ही या गोष्टीला प्राधान्य देत आहोत आणि ही आमची मागणी मान्य होईल असं आम्हाला आशा आहे. दुसरी महत्त्वाची योजना, ज्येष्ठ नागरिकाचं वय साठ, ज्याच्या वयाला साठ वर्षे पूर्ण होतात असा ज्येष्ठ नागरिक संबोधलं जातं. पण आपल्याकडे काय झालं माहीत आहे का, साठ वक्त मान्य आहे ज्येष्ठ नागरिक, पण जे फायदे जे मिळतात वयाच्या पासष्टीकडून मिळतात, म्हणजे लाभाच्या ज्या योजना आहेत, एस टी प्रवास असेल, महात्मा फुले जन योजना असेल किंवा संजय गांधी निराधार असेल, अशा ज्या योजना आहेत त्या सरी वयाच्या अट पासष्ट आहे. तर आमची सरकारला विनंती आहे की जे ज्येष्ठ नागरिक एकदा झाला की त्याला सर्व सोयी सवलती मिळाल्या पाहिजेत. वयाची अट फक्त एकच की साठीनंतर सरसकट, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये एक एक मुद्दा राहून गेला आहे, सरकारकडनं राहिला आहे, आमच्याकडून थोडा विलंब झाला. वयाच वयाच्या मर्यादा ठीक आहे, साठचं पा पासष्टचं साठ करणं, पण उत्पन्नाची एक मर्यादा आहे. म्हणजे फार पूर्वी एकोणीसशे बहात्तर का चौऱ्याहत्तरमध्ये वया उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार रुपये ठेवलेली आहे वार्षिक उत्पन्न. पण आता महागाई वाढली आहे, खर्च वाढले आणि एकवीस हजाराचं उत्पन्न म्हणजे काहीच नाही ना. तर आमची मागणी आहे की एक लाख रुपये कमीत कमी उत्पन्नाची मर्यादा ठेवा आणि त्याच्यामध्ये जे असतील ते दारिद्र्यरेषेखालील त्यांना हे सवलत मिळायला पाहिजे, असा आमचा प्रयत्न आहे. आम्ही हे सगळं मान्य करून घेऊ असा आम्हाला विश्वास आहे. आणि आज लातूर नगरीमध्ये लातूर ज्येष्ठ नागरिक संघाचं ज्या इथलं जे प्रायोजित मंडळ आहे ते उत्कृष्ट प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना सुविधा सु-, उपलब्ध करून दिल्या आणि सर्वजण खुश आहेत, त्याचा मला आनंद आहे. हाच आनंद द्विगुणित व्हावा हीच इच्छा. धन्यवाद. Thank you.